सातारा जिल्हा शूरवीरांचा, पेन्शनर्स लोकांचा, विविधतेने नटलेल्या सौंदर्याचा, इतिहासाची साक्ष देणाऱ्या गडकिल्ल्यांचा. मात्र याच सातारा जिल्हा सध्या ग्रहण लागले ते म्हणजे अवैध धंद्यांचे. त्यामुळे याच सातारा जिल्ह्याची मान शरमेने खाली जाण्याची वेळ आली आहे. नमस्कार, मी पौर्णिमा शिंदे. गेल्या काही वर्षांपूर्वी सातारा जिल्ह्यामध्ये गुन्हेगार एखादा गुन्हा करण्यापूर्वी 10 वेळा विचार करत होता. मात्र याच सातारा जिल्ह्यात आता एखाद्या गुन्हेगारावर कारवाई करण्यापूर्वी पोलिसांनाच 10 वेळा विचार करावा लागत आहे. ज्याची खावावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी याच म्हणीप्रमाणे सध्या जिल्ह्यातील पोलीस प्रशासन काम करत आहे. अवैध धंदेवाल्यांकडून पोलिसांना हप्ते चालू असल्याने अगदी रस्त्याकडेलाच अवैध धंदेवाल्यांनी आपला बाजार बसवला आहे. हप्ता चालू करा आणि अवैध धंदा सुरू करा हा अलिखित करार सध्या सातारा जिल्ह्यातील पोलिसांकडून अवैध धंदेवाल्यांबरोबर केला जात आहे. अगदी याला सातारा जिल्ह्यातील पोलीस अधीक्षक तुषार दोशी हे देखील अपवाद नाहीत. अशी परिस्थिती सध्या साताऱ्यात उद्भवली आहे. सातारा जिल्ह्यातील शहरी भागांप्रमाणेच आता ग्रामीण भागात देखील जुगार, मटका, चक्री, त्याचबरोबर अवैध दारू विक्री तसेच वेश्या व्यवसाय देखील जोमाने सुरू आहे. रस्त्याच्याच कडेला तसेच भर बाजारपेठेमध्ये पत्र्याचे शेड किंवा हिरव्या नेटचे कापड लावलेल्या अनेक ठिकाणांमध्ये हे अवैध धंदे राजरोसपणे सुरू आहेत. स्थानिक नागरिकांनी किंवा वृत्तमाध्यमांनी आवाज उठवल्यास 5-6 लाखाची रोजची उलाढाल असलेल्या अवैध धंद्यांवर पोलिसांकडून अवघ्या 500 ते 600 रुपयांच्या थातुरमातुर कारवाईचा बडगा उचलला जात आहे आणि याच माध्यमातून पोलीस देखील वाहत्या गंगेत हात धुवून घेत आहेत. सातारा जिल्ह्यातील या अवैध धंद्यांना राजकीय पुढाऱ्यांचे देखील तितकेच अभय आहे. हे अवैध धंदे चालवणारे त्या त्या भागातील हेवीवेट नेत्यांचे चेले असल्याचे समोर येत आहे. ज्या पालकमंत्र्यांनी सोलापूर सारख्या ठिकाणी अवैध धंद्यांची पानेमुळे नष्ट करण्याचा प्रयत्न केला त्यांच्याच मतदारसंघात मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यात ऊत आला आहे. याला अपवाद सातारा शहर सुद्धा आहेच. निवडणूक काळात या चेल्यांच्या माध्यमातून फंडिंग सुरू असल्याने त्यांच्यावर कारवाई होऊ नये म्हणून पोलिसांवर देखील याच राजकीय नेत्यांचा दबाव असल्याची चर्चा देखील जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सातारा जिल्ह्यातील याच अवैध धंद्यांविषयी वारंवार आवाज उठवून देखील जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांकडून योग्य ती कारवाई होत नसल्याने सातारा येथे झालेल्या पत्रकार परिषद पत्रकार बांधवांनी विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांच्याकडे जिल्ह्यातील अवैध धंद्यांविषयी आवाज उठवला होता.
पाहिलं सर तर तुम्हाला चक्रीसारखे किंवा मटक्यासारखे हे जे अवैध व्यवसाय ह्या मोठ्या प्रमाणात म्हणजे अगदी आपल्या पोलीस स्टेशनच्या जवळपास हाकेच्या अंतरावर सुद्धा तुम्हाला ते स्टोर्स दिसतील, असे एकदम सगळीकडे ओपनली चालू आहेत. याची माहिती वारंवार प्रेसमध्ये आम्ही सुद्धा दिलेली आहे की याच्यावर कारवाई होताना दिसत नाही आणि जरी कारवाई झाली तर तुटपुंजी कारवाई दाखवण्यापुरती कारवाई 200, 300, 400 रुपये जप्त केले अशा कारवाई होतात. हा व्यवसाय हा बंद कधी होणार? कारण की बऱ्याचशा लोकांचे संसार उद्ध्वस्त होते सर याच्यामुळे. दिवसभर कमवायचं, संध्याकाळी यायचं, घालवायचं, घरी काहीच नाही सर. अशी परिस्थिती एकंदरीत आहे. तर हे अवैध व्यवसाय बंद कधी होणार सर?
कारवाई जी होती ती फक्त नावापुरती होती. 800, 500, 2000 एवढ्याच फक्त मुद्देमाल दाखवला जातोय, परंतु मोठी कारवाई का होत नाही?
मोठी कारवाई काय होत नाही, त्यात अटकही होत नाही आणि अटक होताना फक्त.
आम्ही डायरेक्ट व्हिडिओ सेंड केलेले आहेत, DYSP असू द्या, SP असू द्या, सगळ्यांना असे व्हिडिओ सेंड केले की इथं एवढे एवढे मुद्देमाल आहेत, तरीसुद्धा फक्त तुटपुंजी म्हणजे 1000, 1500, 2000ची कारवाई दाखवली जाते. मग ह्यात काय नक्की खोट बंगाल काय?
नाही, तुमचा आरोप आहे की पोलीस कमी दाखवतात, त्याचा पुरावा दिला तर बरं होईल मला.
100%.
मी इथं याच्याबद्दल काही बोलणार नाही.
यावेळी IG साहेबांनी पुरावे द्या, कारवाई करतो म्हणत पत्रकारांच्या व्यथेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले. खरं तर IG साहेबांनी दिलेल्या या सल्ल्यावर पत्रकारांनी देखील नवल व्यक्त केले. अगदी रस्त्याकडेलाच सुरू असलेले अवैध धंदे सर्वसामान्यांना दिसतात. साहेब, तुम्ही विचारणा केली असता अगदी लहान मुले देखील सांगतील, मात्र साहेबांनी पुरावे मागणे कितपत योग्य आहे? मात्र अवैध धंद्यांच्या बाबतीत डोळ्यावर पट्टी बांधलेल्या पोलीस अधीक्षक तुषार दोशी यांच्याकडून जी कारवाई झाली नाही ती कारवाई IG साहेब करतील या अपेक्षेने पत्रकारांनी अवैध धंद्यांच्या ठिकाणांच्या माहितीसह लाईव्ह लोकेशन IG साहेबांना मेसेज करत हे घ्या पुरावे अन आता कारवाई करा अशी माफक अपेक्षा व्यक्त केली. मात्र एकाच माळेची मणी याच म्हणीप्रमाणे पुन्हा एकदा सातारकर यांच्या पदरी निराशाच पडली. त्यामुळे अवैध धंदेवाल्यांच्या आणि मंत्र्यांच्या चाकरीला बांधले गेलेले पोलीस आपले कर्तव्य विसरून अवैध धंदेवाल्यांचे गुलाम बनले असल्याने सातारा जिल्ह्याची प्रतिमा नक्कीच डागाळली जाणार आहे, हेच सत्य आहे. या धंद्यांची प्रमुख ठिकाणे म्हणजे दहिवडी, सातारा, खेड, शिवापूर, रहिमतपूर, कराड, फलटण येथील अवैध धंदेवाल्यांकडून पोलीस आमचं काहीच करू शकत नाही अशी वल्गना व्यक्त करण्यात येत आहे. कारण आमचा नेता आहे मोठा, त्यामुळे सातारा जिल्ह्यात एखादा तरी सिंघम अधिकारी होऊन या अवैध धंद्यावाल्यांचे पाळेमुळे उद्ध्वस्त करणार का, की या अवैध धंद्यांमुळे गोरगरिबांची घरे उद्ध्वस्त होताना पाहत धृतराष्ट्र मंत्र्यांच्या अधिपत्याखाली हे अधिकारी काम करत राहणार, हेच पाहावे लागणार आहे.
सातारा जिल्ह्यातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सातारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.